Good morning friends. तर आता चाललो आहे डेअरीत दूध टाकायला. हे बघा किटली. खूप दिवसांनी चाललो आहे डेअरीत. तर बघू आज दूध किती भरतो डेअरीत आणि फॅट किती लागतोय. तर जरा गाडीपासून घेतो, पारू पडलाय. सर्दी काय जायना झाले, थंडी कमी आहे तरी सर्दी झाले. तर मग आपण जाऊ हळूहळू हळूहळू डेअरीत दूध टाकून येऊ. तर ब्रेडला पैसे घेऊया, ब्रेड पण नाही येताना. तर पैसे घेतले ब्रेडला आणि आता चाललो दूध टाकायला. थंडी लागते भरपूर, पण आता चाललोय दूध टाकायला पाहिजे. बरेच दिवसांनी चाललोय. आमच्याकडे गाय नव्हती, सो काल आम्ही नवीन आणले. तर आज पाठवले मला दूध टाकायला डेअरीवर. भाऊ किती फॅट लागतोय आणि किती रुपये भेटतात दिवसाचे. बाय. सो आपला रस्ता खडपोलीचा आज लवकर आले, आज लवकर आले. आपलं मंदिर शिकायचं. असं चाललोय आता आपण खाली. तो चाललोय आता आपण दूध टाकायला. थंडी लागते, पारू नाही आज एवढा, पण थंडी लय लागते. तर काय जायला लागणार दूध टाकायला, कारण नऊच्या नंतर बंद होते डेअरी, दूध टाकून नाही देत. सकाळीच गेलेलं बरं, थंडीत ना, थंडी तर थंडी, काही फरक पडत नाही. तर आता आपण आलोय जांगल देवात. तर जांगल देवाचा गणपती तुम्हाला दाखवतो. छोटासाच मंदिर आहे, हे बघा. आपला ब्रिज, आपला ब्रिज. नदी नदीत काय आता पाणी पण नाही आहे, दररोज सोडतात. एवढं नाही तर साप नदी आटायला आले. जानेवारीतच नदी आटले म्हणजे पुढचा विचार काय म्हणजे दुष्काळच पडणार बहुतेक आपल्या इकडं पण. सो आता चाललोय हायवे, आता हायवे लागला आपला. आपला कराड हायवे. सायकल वाले एवढे सकाळ सकाळ कसे उठतात काय समजत नाही, लय डेंजर. एवढ्या थंडीत पण लवकर उठतात. तर आता आपण पोहोचलो एकच मिनिटात वाशिष्ठी डेअरीत आपल्या. आणि हा आपला कॅनॉल, कॅनॉलचा सोडलंय, दररोज पाणी सोडतात, आता काय समजत नाही त्याला काय झालंय. उगाच वाट लावतात पाण्याची. स्टॉक करून ठेवा ना पाणी, मग नंतर यूज करू आपण पाण्याचा. सो आता आपण पोहोचू डेअरीत आपल्या. आणि आपला काळकाईचं मंदिर आणि आपली डेअरी. आणि आता आपण पोहोचलोय. रास गर्दी आहे.
तर डेअरी तर डेअरीवर पोचलो. पाचवा नंबर होता माझा. तरी आज जास्त गर्दी नव्हती. हा कलेक्शन घेत होता सगळ्यांचे. तर लगेच लगेच कलेक्शन घेऊन झाले. आमच्या गावातले पण एक बाबा आले होते दूध घेऊन, ते पण सायकलीने येतात इकडं डेअरीवर. तो आता माझा दूध घेतला ना त्यांनी. <coughs> आणि बघा तीन पॉईंट पाच भरला, म्हणजे साडेतीन लिटर. आणि हे बघा माझी पावती, त्याची तो प्रिंट काढून देतो मला लगेच. म्हणजे
तर आपलं आता दूध टाकून झालंय. सो आता चाललोय पिंपरी नाका ब्रेड ब्रेड घ्यायला. जरा ब्रेड खाऊ बोललो. चला तर मग आपण आता घेऊ ब्रेड, मग थेट जाऊ घरी. सुसाट थंडी लागते पण आता काय जायला लागेल फास्ट फास्ट, कामं पण आहेत घरात. सो आता आपण पोहोचलोय पिंपरी नाक्यात. स्पीड ब्रेकर टाकले ते पण चांगलं गेले नाही, तर सगळे एकदम रेट होतात गाडी. आणि आपल्याला जायचं आहे बेकरीत त्या त्यावाल्या. स्वतः आपण जाऊ. सो या दादान ब्रेड दिलेत आपल्याला, आपण ब्रेड घेतलेत आणि पैसे सुट्टी देतोय. एक मिनिट थांबलो. हा, त्याने पिशवीत पण टाकून दिला आपल्याला ब्रेडचं पॅकेट. सो आता चाललो घरी. गाडीला लावली ब्रेडची पिशवी इकडे केटली.
मगाशी आपण आलो हायवेनी, सो आता चाललोय गावातल्या रस्त्याने आतमधनं. पिंपरीचा रस्ता आहे तो, खडपोली जॉईंट होतो. मग आता चाललोय आपण तिकडून. आणि हा बघा आपल्या खडपोलीतला तो चाललाय तो जॉबला. नक्की माहित नाही जॉबला चाललाय की कॉलेजला, पण सकाळ सकाळ चाललाय. एवढा उठलाय लवकर भाई, त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलत होता. तर ठीक आहे. दुधाची पावती दाखवायची राहिली, सो घरात गेल्यावर दाखवतो. आता खिशात ठेवले. तर काय कसं काय असते पावती दुधाची, मग बघू किती आपल्याला रेट लागलाय दुधाचा आजच्या, आणि एस एन एफ किती लागलाय, फॅट किती लागलाय. सर घरात गेल्यावर ते पावती दाखवतो तुम्हाला. बाय. स्वतः गाडी चालवतोय. आज शनिवार आहे आणि शनिवारी आपल्या इकडं मराठी शाळेची पोरं सकाळ सकाळ येतात. सकाळची शाळा असते शनिवारची. आणि हे बघा चालले. हे हाय कर.
आणि हे तुझे पप्पा पोरं सोडून आले. ही पोरं एवढी एवढीशी चालले सकाळ सकाळ शाळेत आणि आपला आल्या तेवढे मोठे होऊन पण शाळेत जायला काय. सो पोचलोय आता घरी आणि गाडी लावूया आणि थेट जाऊया घरात.
आणि हे बघा नेल झोपले.
तू गप्प बस जा.
उठ चल लवकर उठ.
मी उठते, तू जा आधी.
उठ उठ लवकर.
मोबाईल बंद कर.
नाही मोबाईल नाही, स्वतः आलोय मी घरी आणि किटली ठेवली आणि इथं ब्रेडचं पॅकेट पण. आणि आता नेलला उठवतोय ब्रेडचे ब्रेड गरम करायला तुपात तूप लावून. सो ती उठत नाही, तिला उठवा लवकर. तर नेल उठले आणि तोपर्यंत मी आपल्या मायब्याला खायला टाकून येतो. तर चाललोय खायला टाकायला. खायची टप्प घेतलेत हातात. सो चाललोय वाड्यात अमोन घेऊन बैलाचा, आपल्या बैलाचं नाही मायब्याचा. तर बघू काय करतोय. हा मायब्या मस्ती करतोय, त्याला खायला नाही घातल्या म्हणून. आणि हा एक आहे बारीक, त्याचं नाव आहे ए गप गप, इकडे येऊ नको सर, तिकडं सर, तिकडं सर. त्याला तो सगळ्यांना सम त्याला सगळं समजतं. बघायचं आता इकडे ये, इकडे ये, इकडं ये, इकडं ये, इकडं य य. तो बघ आला इकडं. तरी त्याला खायला दिलंय आता आपण, खातोय बघ असं आवडीन. घरी तोपर्यंत त्याला खाऊ दे, नंतर मग त्याला थोडी उन्हात बांधायची असते. स्वतः जातो मी पण थोडं ब्रेड खातो. नेलला बनवायला सांगितले गरम गरम, तर बघू ती बनवते काय. आज काही थंडी आता कमी झाली. मच्छी म्याव इकडे धर धर इकडे लवकर. तिला सारखे कुरकुर पाहिजेत खायला. ती आता झोपमोड झाली आहे बहुतेक. तिथं झोप कुणी उठवलं ना काय तिला झोपेत ना? ऐ येडे, सकाळ सकाळ शिकारीला जाणार बहुतेक आता ती, मर्डर करणार कोणाला तरी. तर आता आलोय घरी बैलला ठेवून आणि याला सांगितलं ब्रेड गरम कर, लाजवाब. यांनी घेतलेत ब्रेड किती. हा बघा तूप, घरच्या गाईचं तूप. डबा संपत आला आमचा डबा. आणि तेव्हा तिकडं ब्रेड आहेत. तर ते नेल करते ब्रेड तूप लावून गरम.
असे एकदम कडकडीत कर.
हो हो, होतील तसे मी करणार, कडकडीत नाही होणार.
हां ठीक आहे. आणि हे बघा गरम झालेले आहे, एक फर्स्ट झालाय आणि मस्त वास येतोय तुपाचा, लाजवाब. नीलच्या हातातून ब्रेड गरम करून घेतोय मी आज, आणि दररोज मम्मीच करून देते. आज ने मम्मी कुठ मम्मी बाहेर गेली, मग बोललो नेल तूच करून दे. तर आता मी पण तिला हेल्प करतोय ब्रेड गरम करायला. ती इकडं त्याला तूप लावते ब्रेडला. तूप काय काय जण बटर लावतात, पण मला बटर नाही आवडत. आमच्या घरात तूपच असतो, मग मी तूपच लावतो. आता झालंय सगळं. हे बघा पाच घेतलेत मी आणि चाय ती चाय घेतो आणि दूध त्यासोबत. सो नाश्ता झालाय रेडी, तो आता घेतलाय खायला. तर की ते पावती दाखवलं तुम्हाला दुधाची, तर ही बघा पावती, थांबा नीट पकडू दे. बघा पावती, आपल्याला आजचा दर पर लिटर भेटलाय चौतीस पॉईंट नऊ पैसे, म्हणजे चौतीस रुपये नऊ पैसे, आणि सगळे मिळून झालेत एकशे बावीस रुपये. उलटं धरलं आहे काय? बरोबर आहे. आणि एस एन एफ पाच पॉईंट नाही, फॅट लागला आहे पाच पॉईंट आज आणि आठ, आणि एस एन एफ लागला आहे सात पॉईंट पाच. तर ही आपल्या दुधाची पावती आजची. ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट्स करा आणि भरपूर सबस्क्रायबर वाढवा आपले. हा ब्लॉग इथेच एंड करतो आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.